नमस्कार मंडळी, माझं नाव Rakesh Bhagat आणि बिंधास्त बोल ह्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. मंडळी, आजचा विषय थंबनेल बघून तुमच्या ध्यानातच आला असेल. नक्की दारू जास्त पिल्यानंतर माणसाला दारू उतरण्यासाठी काय करावं लागतं? मंडळी, काय काय बघा, छपरी लोक असते ते काहीही उपाय सांगतात आणि काहीही उपाय करतात. आता बघा, बरीच जण असे आहेत की गोड खात्यात. गोड खाल्ल्यानं त्यांचं म्हणणं असं आहे की दारू उतरते. आता मला सांगा, गोड काय खात्यात? चॉकलेट म्हणा किंवा केक म्हणा किंवा अजून बरंच काय जे आपल्याला जे ह्याच्यात भेटतं का नाही, जे केकच्या बेकरीमध्ये असलं सुद्धा पदार्थ खात्यात. बरं, असलं पदार्थ खाल्ल्यानंतर नक्की दारू आपली उतरणार का? मंडळी, ही सगळं चुकीचं आहे. हा, तुम्ही ऐकलं असेल की चहा पिल्यानंतर दारू उतरते, हे कितपर्यंत खरं आहे? हे सुद्धा खोटं आहे मंडळी. खरं म्हणजे चहानं दारू उतरतच नाही. दारू चहानं उतरते, पण ते कशानं? कोरा चहा. ते चहात मध्ये पावडर असते ना, त्या पावडरीमुळे माणसाचं डोकं जरा हलकं होतं आणि ते पेल्यानंतर माणसाला जास्त झालेल्या उलटी सुद्धा होते, कारण उमदाळल्यागत होतं, त्यामुळे ते माणूस मोकळा होतो. असा खरा विषय. बर, बेकरी मधील जर पदार्थ तुम्ही गोड काहीही खातात चला, आता एक उदाहरण पकडा, चॉकलेट जर तुम्ही घेतलं, चॉकलेट, आता काय काय लोक तर चकण्याला सुद्धा चॉकलेट खातात. हे कितपर्यंत योग्य आहे आणि कितपर्यंत चुकीचं आहे? मंडळी, हा प्रकार सगळा चुकीचा आहे. चॉकलेटमध्ये दुधाचा प्रकार असतो आणि दूध हे दारूसाठी सगळ्यात घातक वस्तू मानली जाते. मंडळी, दारू पिल्यानंतर तुम्ही बघा, कधी दूध पित नाहीत, ताक पित नाहीत, दही पित नाहीत, असलं प्रकार घेत नाहीत. आणि असल्या प्रकार जर घेतलं, सगळ्यात पहिल्यांदा त्रास होतो तो म्हणजे तुमच्या लिव्हरला आणि शरीराला. तुमचं पोट तर लगेच बिघडणार. मंडळी, मग जे लोक गोड खात्यात त्यांचं काय होतं? मंडळी, जे लोक गोड खात्यात ना, त्या लोकांच्या लिव्हरची पूर्ण वाट लागून जाते. खरं तर हे तुमच्या लिव्हरला सडवलं जातं दारू आणि ते चॉकलेट समजा किंवा काय खात असतील बिस्किट वगैरे, तर ह्या गोष्टी पूर्ण एकत्र आतमध्ये जेव्हा तुमच्या पोटामध्ये जातात तेव्हा ते दोन्ही वस्तू एकत्र कधीच राहू शकत नाहीत. त्यामुळं त्या दोन्ही वस्तूंचं पूर्ण कॉकटेल होतं आणि माणसाचं पूर्ण वाट लावून टाकतं लिव्हरचं. त्यामुळं दारू पिताना जेवढं तुम्ही तिखट खाचाल तेवढं तुमच्या शरीरासाठी चांगलं आहे. मग ते तुमचं नॉनव्हेज असू नाही तर शाकाहारी काहीही असो. समजा तुम्ही चकण्याला काय घेतलं, समजा आता काहीही घ्या, तुम्ही चटणी देखील खावा, पण ते तुमच्या शरीरासाठी चांगलं आहे. खरं तर दारू पिताना गोड हा पदार्थ नाहीच पाहिजे. काय काय लोक तर फ्रूट खात्यात, फळ तर चुकून पण कधी खाऊ नाही, कारण ते जमतच नाही त्या गोष्टी बरोबर. त्यामुळं दारू प्यायचं म्हटलं तर सगळ्यात भारी आणि शरीरासाठी चांगला प्रकार म्हणलं तर चकना म्हणलं तर तिखट काहीही तुम्ही खावा.
डाळ खावा, वाटाणा खावा, काही खावा, पण तिखट खावा. मंडळी, जे लोक नॉनव्हेज बी खात असतात अतिउत्तम मी म्हणतोय, पण प्रमाण कमी पाहिजे. तुम्ही जर 1-1.5 क्वार्टर प्यायचं असेल तर 2-3 पीस, 4 पीस लयत लय बास. तुम्ही अर्धा अर्धा किलो खाचाल तर आतमध्ये फुगून सगळं डायरेक्ट दवाखान्यातच भरती व्हायची बारी, असं सुद्धा विषय. मंडळी, कुठलीही गोष्ट मापात घ्यायची. चखण्याला घ्यायचं म्हटलं तर मापातच खायचं, नुसतं भेटलं नसल्यागत आपापल्यागत खाऊन घ्यायचं नाही. काय काय लोक असे असतात, पित्यात कमी आणि खात्यातच जास्त, अर्धा अर्धा किलो चिकन पुरत नाही, अशी सुद्धा माणसं आहेत. त्या खाण्याला काय अर्थ नसतो, ते शरीरात गेल्यावर त्या माणसाचं दुसऱ्या दिवशी फोकस झालं पाहिजे अशी तरा असते. तर तो माणूस थोडीच तुम्हाला येऊन सांगणार आहे की माझं फोक झालेत काल, कोणच सांगणार नाही. त्यामुळं मंडळी, कोणतीही गोष्ट चाकण्यासाठी घ्या, पण तिखट पाहिजे दारू पिताना. हा, तुम्ही दारू पित नसता, दारू पिलेली नसली मग तुम्ही काहीही खाऊ शकता, ती काय त्यात बंधन नाही. पण चकण्यासाठी कोणतीही गोष्ट घ्यायची म्हणली तर तिखट हा सगळ्यात मेन मुद्दा आहे. मंडळी बघा, विषय कसा आहे, जास्त तेलकट पण नाही पाहिजे. तेलकट खाल्ले की तुम्हाला पित्ताचा त्रास होणार, पण दुसऱ्या दिवशी डोकं धरलं की मग माणूस परत प्याला जाणार, मग जाम गाडी भोंगाट. पण मंडळी, सगळ्यात महत्वाची गोष्ट जर म्हणलं तर दारू उतरते ते म्हणजे तिखटानं उतरते. मंडळी, तुम्ही कितीही लोड झालेल्या माणसाला आहे ना, थोडासा चटणीचा बोळा जरी तोंडात दिला ना तरी तो माणूस अर्ध्या तासाच्या आत तुम्हाला टणटणीत झालेला दिसणार. हा सगळ्यात मेन मुद्दा आहे बघा. पण तुम्ही गोड जर त्याला दिलं तर तेवढंच त्या माणसाला ती दारू अजून फिरवणार, ती शरीरातनं कधी बाहेर यायला बघती आणि शरीरात किती दाबून राहते असं पदार्थ होतं मंडळी. त्यामुळं कधीही कितीही लोड माणूस असला तर त्या माणसाला तिखट जेवढं द्यायचा तेवढं सगळ्यात चांगली गोष्ट. पण तो माणूस त्या कॅपॅसिटी मध्ये पाहिजे. म्हणजे कसा की बोलतोय नाहीतर पाक झोपलाय, आउटच झालाय, अशा माणसासाठी सगळ्यात भारी पर्याय म्हणलं तर लिंबू पाणी. लिंबू पाणी पण कसं द्यायचं माहितीये का, पाणी तर द्यायचंच नाही, डायरेक्ट लिंबू घ्यायचं, अख्खं लिंबू. ते अख्खं लिंबू एका गलासामध्ये पिळायचं. गलासामध्ये पिळल्यानंतर त्यात साखर टाकायची नाही, नुसतं थोडंसं चिमटभर मीठ टाकायचं आणि ते मीठ आणि लिंबू हे पाणी त्याला पाजायचं. ते पाजल्यानंतर त्याला थोडीशी तरतरी, आणि जेव्हा त्याला तरतरी आली तेव्हा थोडस त्याला चटणी जवायच, एखादं थोडस बोटावर बसेल असं चिमटभर चटणी चारायची, गडी क्लिअरच झाला पाहिजे, असा खरा विषय. त्यामुळं तुम्ही हा ग्रह सोडून द्या की चहानं दारू उतरते, लिंबू पाण्यानं उतरते, अजिबात उतरत नाही. लिंबू पाणी जर तुम्ही साखर टाकून दिलं तर त्याला उलट जास्तच फिरवते दारू, त्यामुळे कधी उतरत नाही. मंडळी, आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनेलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आपली आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला मात्र विसरू नका. धन्यवाद.